विकास महामंडळाची काल परवा निवडणूक झाली, त्यात पाचव्यांदा आणि यावेळेस बिनविरोध सन्माननीय मेळघाटचे आमदार केवलभैया काळे हे विजयी झाले आहेत. Adivasi Vikas Mahamandal हे आदिवासी क्षेत्रात आदिवासीच्या सर्वांगीण विकासासाठी काम करणारी एक इन्स्टिट्यूट आहे. त्या इन्स्टिट्यूटमध्ये प्रत्येक ठिकाणून निवडणूक होऊन एक एक प्रतिनिधी जात असते. त्यात सन्माननीय आमदार Kevalram Kale सरांची यावेळेस बिनविरोध निवड झाली आहे. भैया, सर्वात पहिले Gavran ninety आपल्याला खूप खूप शुभेच्छा. Adivasi Vikas Mahamandal आणि आदिवासी समाजाच्या हितासाठी यावेळेस आपले कोणते प्रयत्न राहतील?
सर्वात अगोदर Gavran नाईन्टीचा मी सर्वात अगोदर मी सर्वात Gavran ninety यांचा मी आपल्याला शुभेच्छा देतो. आणि या Adivasi Vikas Mahamandal, महाराष्ट्र राज्य सहकारी Adivasi Vikas Mahamandal नाशिक या महामंडळामध्ये मी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून सतत निवडून येत आहो. आणि धारणी आणि चिखलदराच्या सेवा सहकारी सोसायटीचे जे सभासद असतात, सभासदमधून जे प्रतिनिधी निवडून येतात ते प्रतिनिधीच्या माध्यमातून Adivasi Vikas महामंडळाच्या निवडणूक होते आणि त्या निवडणुकाच्या माध्यम माध्यमातून संचालक निवडला जाते. आणि आज एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून मी सतत या महामंडळामध्ये संचालकमध्ये निवडून येत आहे. आणि आता जे निवडणूक झालेली आहे त्यात सर्व धारणी आणि चिखलदराच्या सर्व संचालक मंडळाच्या आदिवासी सेवा सहकारी संचालक मंडळाच्या प्रतिनिधी यांनी मला भरपूर समर्थन दिलं. आणि तीन उमेदवार होते, त्या तीन उमेदवारापैकी दोन उमेदवारांनी माझा अर्ज मागे घेतला आणि सर्व त्यानुसार मी अविरोध निवडून आलो. सर्व महाराष्ट्रातून मी पहिल्यांदा संचालक म्हणून अविरोध निवडून आलो. महाराष्ट्राच्या आपल्या अमरावती जिल्ह्याच्या धारणी आणि चिखलदरा जितके सेवा सेवा सहकारी सोसायटी आहेत त्या सेवा सहकारीच्या माध्यमातून हे निवडणूक होते. आणि निवडणुकीच्या माध्यमातून सर्व सभासदांनी मला एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून ते निवडून निवडून देत आहे. कारण की सुरुवातीपासून दोन हजार अठ्ठ्याण्णवपासून मी निवडलो गेलो तेव्हापासून मी सर्व आदिवासी विकास महामंडळाच्या माध्यमातून आदिवासी सेवा सहकारी सोसायटीचे जे शेतकरी असतात, सभासद असतात शेतकरी, त्यांना शेती उपयोगी उपाययोजना आपण देतो. जे जे असते योजना असतात ते योजना आपण त्यांना पुरवलो पुरवले आणि त्यांना खूप भरपूर मदत केली. आणि दर पाच वर्षांनी आपण मदत करत आलो. त्यांनी माझ्यावर विश्वास केला आणि सर्व सभासदांनी मला दरवर्षी निवडून आणण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि यावर्षी मला निवडून दिलं. म्हणून सर्व सेवा सहकारी सोसायटीच्या सर्व सभासदांना आणि प्रतिनिधींना मी धन्यवाद देतो, अभिनंदन करतो त्यांचा.
या आदिवासी विकास महामंडळाच्या माध्यमातून जे शेतकऱ्यांसाठी योजना राबवल्या जातात आणि शेतकऱ्यांसाठी जे योजना त्यांना पाहिजेत ते योजना आम्ही पण त्यांना पुरवू आणि शेतकऱ्यांना जे शेतकरी चांगल्या शेती पिकवला पाहिजे, त्यांना साधन मिळालं पाहिजे, oil engine, motor pump, pipe आणि बरेचसे जे जे साहित्य असतात ते साहित्य त्यांना पुरवलं गेलं पाहिजे आणि शेती उपयोगी जे धान्य असतात त्यांना योग्य मोबदला त्यांना मिळाला पाहिजे, म्हणून हा माझा प्रयत्न राहील.
भैया, आपण जर पाहिलं की आपला जो आदिवासी समाज आहे, एक तर हातमजुरी आणि दुसरं म्हणजे शेती, आणि Adivasi Vikas Mahamandal हे खूप मोठी इन्स्टिट्यूट आहे, खूप मोठी संस्था आहे. या माध्यमातून तुम्हाला असं वाटत नाही का की आपल्या आदिवासी बांधवासाठी काही विकासाची नवीन वाटचाल करता येईल? विशेष म्हणजे तुम्ही आता चार टाईम पहिले सन्मान्य डायरेक्टर होते, यावेळेस पाचव्यांदा आले. यावेळेस राज्य सरकारच्या माध्यमातून आता सध्या विकासाच्या आपण नवीन घडीवर आहे, याचा काही आपल्याला फायदा घेता येणार? कारण तुम्ही सत्ता सत्ताधारी पक्षात सत्ताधारी आमदार आहे.
आदिवासी सेवाग्राम सोसायटी आणि आदिवासी विकास महामंडळाच्या माध्यमातून आणि आमचे भारतीय जनता पार्टीचे जे सरकार आहे, सध्या आम्ही सत्तेमध्ये आहो आणि या सत्तेच्या माध्यमातून आणि आदिवासी माध्यमातून मेळघाटमधल्या सर्व शेतकऱ्यांना आधुनिक पद्धतीने कसं शेती करावी, सेंद्रिय पद्धतीने कसं शेती करावी, जैविक पद्धतीने कसं शेती करावी आणि तसेच नैसर्गिक शेती कशी करावी या मार्गाने या पद्धतीने त्यांना कसं मार्गदर्शन करावं आणि त्यांना क उपाययोजना त्यांना सरकारच्या माध्यमातून कसं मिळावं याच्यासाठी माझा प्रयत्न राहील.
भैया, आपण जर एक पाहिलं की आदिवासी समाज जर म्हणला तर हा आपण मेळघाटात शंभर टक्के नाही, जवळपास सत्तर ऐंशी टक्के सेंद्रिय शेती होते. एखादं असं ॲग्रिकल्चर प्रोडक्ट, असं एखादं शेतीचं उत्पादन काढून त्याला आपल्याला राष्ट्रीय स्तरावर काही ब्रँडिंग करता येईल का? हा आपला या तुमच्या इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून हा प्रयत्न राहील काय?
मेळघाटमध्ये असे बरेच काही शेतकरी कंपनी आहेत. शेतकरी कंपनी जे शेतकरी कास्तकार आहेत त्या कंपनीमध्ये, तर शेतकरी कंपनीच्या माध्यमातून बरेचसे ते शेतकरी कंपनी वेगवेगळ्या प्रकारचे ते शेतकरी कसं करा शेती कसं करायची त्याच्यावर त्यांनी त्यांचा प्रयत्न सुरू आहे की कोणी जैविक प्रयत्नाच्या संदर्भामध्ये आहे, कोणी सेंद्रिय खताच्या संदर्भामध्ये आहे, कोणी जैविक खताच्या संदर्भामध्ये आहे. ज्यांना जसं जसं ज्यामध्ये सक्सेस होईल त्या पद्धतीनं ते शेती कसं करता येईल आणि उत्पादन कसं वाढेल याच्यावर त्यांना भर देता देण्यात येईल.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार, परतवाडा.